त्या मुलींच्या अत्याचारा विरोधात निपाणी मध्ये जन आक्रोश, प्रसंगी रस्त्यावरची लढाई लढणार, निपाणीकरांचा इशारा. पुणेजवळ असलेल्या राजगुरुनगर येथे 26/12/2024 रोजी गोसावी समाजातील 7 व 8 वर्षाच्या लहान सख्ख्या दोन बहिणींचे अपहरण करून त्यांच्यावर बलात्कार करून त्यांची अमानुष पद्धतीने हत्या करण्यात आली होती. ही घडलेली घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. या घटनेच्या निषेधार्थ निपाणी येथे भटक्या विमुक्त जाती व गोसावी डोंगरी गरासिया संघ व परिवर्तनवादी संघटना तसेच विविध दलित संघटना यांनी गोसावी समाजाचे नेते गणू गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते. प्रारंभी जन आक्रोश मोर्चाची सुरुवात संगोळी रायण्णा सर्कल येथून सुरुवात करण्यात आली. यानंतर जुना PB road मार्गे ही रॅली संभाजी सर्कल येथे येऊन मानवी साखळी करून नराधमांना फाशीची शिक्षा द्या, पीडित कुटुंबांना न्याय द्या अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यानंतर जुना PB road मार्गे हे जन आंदोलन तहसीलदार कार्यालय येथे आले. यावेळी या घटनेचा निषेध व्यक्त करताना काहींनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये अशोक कुमार असोदे, प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, नगरपालिका नगराध्यक्षा सोनल कोटडिया, पॅंथर सेना जिल्हाध्यक्ष अमित शिंदे, गोसावी समाजाचे नेते गणू गोसावी आदींनी मनोगत व्यक्त करून घटनेचा निषेध व्यक्त केला व नराधमांना फाशीची मागणी केली. निवेदन वाचन अविनाश माने यांनी केले. उपस्थित महिलांच्या हस्ते तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी या निषेध मोर्चाला निपाणी समाजातील संपूर्ण गोसावी समाज, परिवर्तनवादी संघटना, विविध दलित संघटना, सर्वपक्षीय नेत्यांनी पाठिंबा दर्शवला.
न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या.
हाँ, वही बोल रहा हूँ मैं, वो अभी देखा.
न्याय द्या, न्याय.
पीडितांना न्याय द्या. नराधमांना फाशी. नराधमाला फाशी, नराधमाला फाशी.
सांगतो, येऊन सांगतो.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
सर्व नेते मंडळी एकत्र येऊन आज जे काय गोसावी समाजाच्या गणू गोसावी गोसावींच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण मिळून आज तहसीलदार ऑफिस समोर माननीय तहसीलदार साहेबांना जे झालेल्या अन्यायाविरुद्ध आपण हे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि पेपरमध्ये आपण सगळेजण वाचलेलं आहे की गोसावी समाजातील अल्प मुलीवर, दोन मुलीवर जे काय अन्याय झाले त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण इथं आलेलो आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जे काय दोन मुलीवर राजगुरुनगरमध्ये जे काय झालेलं आहे तर आम्ही सर्व निपाणीकर लोक, सर्व दलित संघटनेचे नेते, सर्व सर्व पक्ष नेते सगळेजण एकत्र निषेध करतो आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत त्यांना फाशी व्हायला पाहिजे. त्यांना त्या मुलींच्या घराला त्यांना न्याय द्यायला पाहिजे, त्यांच्या घरातल्या लोकांना नोकरी द्यायला पाहिजे, त्यांना आर्थिक सुविधा द्यायला पाहिजे. आणि ते ह्या निवेदनमध्ये
सुरुवातीला मी सगळ्या परिवर्तनवादी कार्यकर्त्यांचं, सर्वपक्षीय नेत्यांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. कारण एक महाराष्ट्रामध्ये घडलेली घटना, ही घटना केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तर ही घटना या देशातल्या सगळ्यांच्या सन्मानाची आहे, सगळ्यांची अब्रू वाचवण्याची आहे आणि ती लढाई आपल्याला रस्त्यावरती लढावी लागणार याचं निदर्शक म्हणून हा मोर्चा काढलेला होता. 2 दिवसापूर्वी फक्त नियोजन केलं आणि इतक्या मोठ्या संख्येनं केवळ निपाणीच नव्हे तर निपाणी परिसरात ग्रामीण भागातून सुद्धा आमच्या गणूच्या संघटनेचे सगळे लोक आले. विशेषतः एक लक्षात घ्या की महिला मोठ्या संख्येनं आल्या हे मला समाधानच वाटतं. तर आपल्याला कसं आहे की एखादी घटना घडल्यानंतर मेणबत्त्या पेटवायच्या आणि निषेध करायचा ही परत प्रथा पडलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त शो बिझनेस असतो, फक्त दिखाऊपणा असतो, मनापासूनची भूमिका नसते.
उन्हातानामध्ये आमच्या गोसाई समाजाच्या, दलित समाजाच्या, पीडित समाजाच्या इतक्या महिला घोषणा द्यायला आल्या, हे खरं अर्थानं निपाणीच्या परिवर्तनाचं लक्षण आहे. याबद्दल त्या महिलांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की या आमच्या घटनेच्या निषेधात जो मोर्चा निघाला त्या मोर्चाला सगळे आमदार, खासदार, सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी, नगराध्यक्ष, नगरसेवक सगळे आलेले आहेत. म्हणजे आता या सगळ्या लोकांनी आपलं मतमत व्यक्त केलं. आता मला आमदाराचा फोन आला होता, त्यांचा पण पाठिंबा मी जाहीर करतो. आणि म्हणून एक लक्षात ठेवलं पाहिजे आपल्याला की मित्रांनो, ही जी लढाई आहे मानवतेच्या संदर्भातली ही संपलेली नाही. घटना दिली बाबासाहेब आपल्याला, त्या घटनेचं अवमूल्यन दररोज व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून जर आम्हाला या लोकशाहीमध्ये मानाने जगायचा अधिकार मिळवायचा असेल तर तो हक्काने मिळवला पाहिजे, संघर्षाने मिळवला पाहिजे. तुम्हाला मोठा त्याच्यासाठी रस्त्यावरती लढाई लढावी लागेल. त्यासाठी आपण सगळेजण आलात याबद्दल मी पुन्हा एकदा संयोजक म्हणून आभार मानतो. आणि हे जे निवेदन द्यायचं आहे, महत्त्वाचं निवेदन, त्या निवेदनाचं वाचन अविनाश माने करतील आणि गणू गोसाई आभार मानतो.
पीडितांना न्याय, पीडितांना न्याय. आज हे जे जनआंदोलन आहे तो प्रत्येकाचा आक्रोश आहे आणि हे एका स्त्रीत्वाचा अपमान आहे. इथं कुठला जाती, धर्म, प्रांत किंवा कुठला पक्षाचा विषय नाही आहे. एका समस्त स्त्री जातीचा जो अपमान झालेला आहे त्याच्यासाठी हा न्याय मागायला आम्ही इथं आलेलो आहे. आपल्या भागाच्या लाडक्या आमदार शशिकला जोले बहिणीजी यांनी सुद्धा ह्या पूर्ण ह्या प्रकरणाचा जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांचा सुद्धा या मोर्चाला पूर्ण पाठिंबा आहे. आणि ह्या प्रकरणात कुठला पक्ष, कुठला प्रांत आणि जाती नसून फक्त न्यायासाठी आपण इथं सगळेजण जमलेलो आहोत आणि तो न्याय आपल्या सगळ्यांना मिळालाच पाहिजे. ती माझी पूर्ण मागणी तहसीलदार साहेबांच्याकडे आहे आणि आपण ते मिळवूनच दाखवायचं, एवढं सांगून मी थांबते.
आज मोर्चा असे आपण हे काढलेलं आहे तर आमच्या मुलींवर बलात्कार करून नियत त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. खेड तालुक्यात राजगुरुनगर येथे ते हे झाले, हे बलात्कार करून त्या आरोपीनं त्यांना खरंच होऊन टाकलेलं आहे. त्याचं आणि आम्ही निश्चित तिथं करत आहोत. आणि सर्व पक्ष, सर्व धर्मीचे लोक आम्हाला आमच्या समाजाला सहकार्य केलेलं आहे, त्याचा मी धन्यवाद करतो.